दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. एका चित्रपटाला शोभेल अशी घटना पश्चिम बंगालच्या राणीगंज जिल्ह्यात घडली आहे. एका पोलीस अधिकाऱ्यानं दाखवलेल्या हिमतीमुळे दागिन्यांच्या दुकानातील चार कोटींच्या चोरीचा प्रयत्न फसलाय. मुखवटा घातलेल्या सात चोरांनी दागिन्यांच्या दुकानात बंदुकीच्या धाकावर चोरी केली, पण सहज पळून जाण्याच्या बेतात असतानाच एका पोलीस अधिकाऱ्यानं घटनास्थळी पोहोचून त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. त्यामुळे चोरांना अर्धे दागिने घेऊन पळून जावे लागले. संबंधित घटना गेल्या आठवड्यात घडल्याचं बोललं जात आहे. दुकानाबाहेर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये ही संपूर्ण घटना कैद झाली असून या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ती चर्चेत आली आहे. पश्चिम बंगाल पोलिसांनी संबंधित घटनेचा व्हिडिओ शेअर केला. शेअर केलेला व्हिडिओ एखाद्या चित्रपटातील दृश्यापेक्षा कमी दिसत नाही. या व्हिडिओमध्ये उपनिरीक्षक मेघनाथ मंडल एका विद्युत खांबामागे लपून दरोडेखोरांचा सामना करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे पोलिसांच्या भीतीनं दरोडेखोरांना लुटलेला अर्धा माल मागे सोडून पळून जावे लागले. मात्र पळून जाण्याआधी दरोडेखोरांनी वीस राऊंड गोळीबार केल्याची माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी पिस्तूल, मशीन गन आणि रायफलसह सात मुखवटा घातलेल्या दरोडेखोरांनी दागिन्यांच्या दुकानात प्रवेश केला. दुकानात उपस्थित मालकांसह सर्वांना घाबरून त्यांनी काही मिनिटातच सुमारे चार कोटी रुपयांचे दागिने लुटले. मात्र योगायोगानं दुकानाजवळ काही कामासाठी उपनिरीक्षक मेघनाथ मंडल हे पोलीस चौकीचे प्रभारी साध्या गणवेशात आले होते. त्यांच्याकडे त्यांची सर्व्हिस रिव्हॉल्वर होती. दुकानात लोक घाबरून बसल्याचं पाहिलं आणि त्यांनी तातडीने कारवाई केली. त्यांनी सुरुवातीला दुकानाच्या बाहेर उभे राहून पहारा दिला. याच दरम्यान एका चोरानं मेघनाथ मंडल यांना पाहिलं आणि त्यांच्यावर गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. मात्र मेघनाथ यांनी दरोडेखोरांच्या गोळ्यांना निर्भयपणे प्रत्युत्तर दिलं. त्यांच्या गोळीने एक दरोडेखोर जखमी झाल्यानंतर इतरांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आणि त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र मेघनाथ हे प्रत्युत्तर देत असल्यामुळे दरोडेखोरांना एक दुचाकी, सुमारे अडीच कोटी रुपयांचे दागिने, दोन बॅग आणि बेचाळीस गोळ्या सोडून पळून जावे लागले. मात्र ते सुमारे एक पूर्णांक आठ कोटी रुपयांचे दागिने घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.